तर काल एक व्हिडिओ बनवली होती आणि मला माहिती आहे ती व्हिडिओ तुम्हाला इतकी समजली नसेल, म्हणून मी ही व्हिडिओ बनवली आहे. तरी पण जर तुम्हाला ती व्हिडिओ बघायची आहे तर you can check description. जेव्हा मी वेस्टर्न यूट्यूबर्सला बघायचो तर मी नोटीस केलं, तिकडे सगळ्या टीनेजर्सची गर्लफ्रेंड असते आणि मला प्रश्न पडायचं, मी मुलींना अट्रॅक्ट का नाही करत? मला वाटायचं की माझी पर्सनॅलिटी खराब आहे, पण नाही, आपल्या सगळ्यांची पर्सनॅलिटी चांगली आहे. आपण वेल रिस्पेक्टेड घरी जन्मलो आहोत. Most of us lack good features. आपले लुक्स खराब आहेत, म्हणून मी सरळ लुक्सवर काम करायला सांगतो आणि मी कालची व्हिडिओ पण यावरच बनवलेली. पण आपण लुक्स अट्रॅक्शनला बाजूला करू आणि आपण बघू की टिंडर ॲपवर किंवा अदर डेटिंग ॲप्सवर 80% मुली टॉप 20% पुरुषांनाच चूज करतात आणि बाकी 80%कडे बघतसुद्धा नाही. Why is it so? अशी काय प्रॉब्लेम आहे सोसायटीमध्ये? अशी काय प्रॉब्लेम आहे जेंडरमध्ये? Let us talk about that. बघा, आजकाल लोक कोप करतात की मुली बिघडत चालल्यात. अगोदर आधीच्या जमान्यात चांगलं होतं की प्रत्येकाला मुलगी मिळायची. You have to understand की आपण नेचरला चीट करत होतो. आपण माणूस आहोत, आपण खूप काही करू शकतो. नेचर वाईज बघितलं तर प्रत्येकाला मुलगी मिळायलाच नको. That is a cold sad truth about life. कारण आपण डाटा पण चेक केलं तर हिस्ट्रीमध्ये फक्त 60 ते 40% पुरुषच रिप्रोड्यूस करू शकले आहेत आणि 80% मुली रिप्रोड्यूस करू शकल्या आहेत. याचा अर्थ आधीपासूनच मुली टॉप 20%ला चूज करतात. And this happens because of one single reason. आपण मुलांकडे झिरो व्हॅल्यू असते प्रोव्हाइड करायला, अनलेस आपण एफर्ट पुट इन करू स्वतःमध्ये. आणि हे मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की आपल्या बॉल्समध्ये मिलियन्स ऑफ स्पर्म्स फिरतायत आणि एक मुलगी एका महिन्यात फक्त एक एग बनवते. मग कोणाकडे जास्त व्हॅल्यू असेल? जस्ट इमॅजिन, एक स्पर्मची व्हॅल्यू 1 रुपया आहे आणि एक एगची व्हॅल्यू जो एका मुलीकडे फक्त आहे, तर त्याची किंमत किती असेल? 10-12 लाख रुपये, करोड पण असू शकते. तुम्हाला समजलं असेल की किती डिफरन्स आहे. आपण या एक्झाम्पलने समजूया की डायमंड का महाग आहे? कारण डायमंड रेअर आहे. आणि माती स्वस्त का आहे? कारण माती प्रत्येक जागी आहे. आणि एवढा मोठा गॅप असतो तर मुलींकडे पॉवर आहे आपल्या पार्टनरला चूज करायची. म्हणूनच मुलींना रात्री किंवा एकटं नाही पाठवत, कारण मुलींचा कोणी गैरफायदा घेऊ शकतो, काहीही होऊ शकतो. कारण मुली डायमंड आहेत आणि आपण माती. मुलींनी पण 1 रुपया नाही कमवला आणि आपण सुद्धा, तरी पण त्या मुलीची व्हॅल्यू आपल्यापेक्षा जास्त आहे. आता एवढा मोठा गॅप येतो, मग मुली टॉप 20%लाच चूज करणार.
कारण टॉप 20%ला फरक नाही पडत मुलगी कशी दिसते, अनलेस ती 5 आउट ऑफ 10ची वर असेल आणि कॅरेक्टरनी चांगली असेल. कारण मुलांसाठी मुलीची व्हॅल्यू काय आहे इव्होल्युशनरी? की ती फर्टाईल असेल. फर्टाईल म्हणजे त्यांकडे एक एग बनवण्याची क्षमता असेल, which is super rare. आता तुम्ही बोलाल, माझ्याकडे मिलियन्स ऑफ स्पर्म्स आहेत. Who gives a fuck? हजारो लोकांकडे मिलियन्स ऑफ स्पर्म्स आहेत आणि त्यातले तुमच्यापेक्षा पण बेटर आहेत. This means तुमची as a man value zero आहे. आणि यामुळेच मुली टॉप 20%ला चूज करतात, कारण एका सामान्य माणसाकडे सेक्शुअली देण्यासाठी काही नाही आहे. आपण मुलींसारखे इन्स्टावर फेमस नाही होऊ शकत, कारण तिच्या शरीराकडे इन्सेन व्हॅल्यू आहे जी आपल्या बॉडीकडे नाही आहे. आणि हे मी सांगितलं, एक egg is equal to thousands of sperms. तर जर तुम्हाला एका मुलीला अट्रॅक्ट करायचं असेल तर you have value. आणि तुमची व्हॅल्यू तुम्हाला लहानपणापासून नाही भेटले, तुमच्या अस्तित्वाने पण नाही भेटणार. तुम्हाला तुमची व्हॅल्यू बनवायला लागेल, इन्सेन बॉडी बनवून, इन्सेन सोशल स्किल्सला बनवून, इन्सेन पैसे कमवून. आणि यानंतर तुम्ही व्हॅल्युएबल, ट्रस्टेबल बनाल. आपण केवमॅन टाइम्समध्ये बघितलं तर एक स्त्री कोणत्या पुरुषाला चूज करायची? त्यालाच जो ब्रॉड असेल, स्ट्रॉंग इनफ असेल, कारण तो तिचं आणि तिच्या मुलाचं रक्षण करेल, तो त्यांना जेवण पुरवू शकेल, तो किती इमोशनली स्ट्रॉंग आहे की हा फक्त माझ्याकडेच नाही, हा बाहेरसुद्धा जाईल. आणि याच गोष्टी आपल्यासोबत ॲप्लाय होत आहेत. का मुलींना वाईड शोल्डर्स आवडतात? का मुलींना फिट लोकं आवडतात? का मुलींना इमोशनली डिस्टंट मुलं आवडतात? का त्यांना चिटकू मुलं आवडत नाही? का त्यांना पैसे कमावणारे आवडतात? याच कारणामुळे, जे मी अगोदर सांगितलं, कारण समाज बदलला आहे, इन्स्टिंक्ट अजून तसेच आहेत. तर एकतर तुम्ही बेटर होऊ शकता किंवा बेटर. तर आजसाठी इतकंच. Stay strong.